झोपडपट्टी सुरक्षा दल राज्याध्यक्ष भगवानराव वैराट हे 18 मार्च रोजी सोलापूर दौऱ्यावर येत असून ते सकाळी 6 वाजता उस्मानाबादकडे रवाना होतील. तेथील दौरा पूर्ण करून दुपारी 1:30 वाजता ते सोलापूर येथे हॉटेल साईप्रसाद येथे पत्रकार परिषद घेऊन दुपारी 2:30 वाजता जिल्हा परिषदेसमोरील उद्ध्वस्त केलेल्या खोकेधारकांच्या भेटी घेऊन त्यावर सविस्तर चर्चा करून तिथून ठीक 3:30 वाजता महानगरपालिका आयुक्त, शिष्टमंडळ व खोकेधारकांसमवेत भेट घेतील. त्यानंतर दुपारी 4:30 वाजता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा करतील. 5:30 वाजता हॉटेल साईप्रसाद येथे खोकेधारकांची बैठक घेऊन त्यांना न्याय कसा भेटेल यावर संबोधन करून रात्री 8:30 वाजता मोटारने पुण्याकडे रवाना होतील. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.